इतक्या वर्षाचं करिअर असताना स्ट्रगल हा कोणालाच चुकला नाहीये. सुनील दादा, तुमच्या आयुष्यातला तो स्ट्रगलिंग पिरियड कधी होता? होता?
होता, ऑफकोर्स होता. म्हणजे त्याच्यासाठी कारण पण तसंच होतं की आता कसं आहे, जेव्हा आम्ही या क्षेत्रात आलो तेव्हा काय तुमचा एम असतो ॲक्टर बनता तेव्हा की तुम्हाला मोठ्या फिल्ममध्ये काम करायचं आहे, हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे, हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुमचं नाव कमवायचं आहे. त्यामुळे मला दोन वेळेला तसा प्रसंग समोर आला. एकदा मी टुन्नू की टीना नावाची फिल्म केली होती, एन एफ डी सीची फिल्म होती, ज्याच्यामध्ये फॉर्च्युनेटली मला टुन्नू जे ते सेंट्रल कॅरेक्टर होतं त्या फिल्ममधलं ते करण्याची संधी मिळाली. आणि ती फिल्म माझी एन एफ डी सीची असल्यामुळे त्यांच्या त्या बऱ्याचशा अटींमुळे आणि त्यांच्या टाईप ऑफ वर्क कल्चरमुळे ती नीट रिलीज नाही झाली. पण तो एक काळ मी I was looking forward to की आता हे ही film could be a stepping stone for me to enter the Hindi film industry, but that didn't happen. So that was a kind of a struggle for me. आणि त्याच्यानंतर निदान नावाची फिल्म मी केली होती, महेश मांजरेकरची पहिली फिल्म. सो त्या फिल्मच्या वेळेला सुद्धा I was very much looking forward to the release आणि आता तरी आपलं काहीतरी होईल म्हणून मग मी इकडे मालिका करणार नाही, I need to keep myself free की जर का कोणी आपल्याला विचारलीच फिल्म तर आपल्याला वेळ देता आला पाहिजे.
free.
आणि तो एक काळ होता जेव्हा पाच सहा महिन्यांचा काळ गेला होता आणि म्हणजे पाच सहा महिने काम नव्हतं माझ्याकडे, तेव्हा I I really struggled a bit. आणि तेव्हा मला दोन मुलं होती, त्यामुळे मी जे वडिलांना प्रॉमिस केलं होतं ते सी सी कसं आहे, वडीलसुद्धा तुम्हाला शेवटी they they trying they testing you ना, त्यामुळे ते काय असं म्हणणार नव्हते की आता तू तुझं बघ आणि तुझा घर सोडून.
हो, बरोबर.
They took care of my wife and myself. My wife took care of me, कारण ती नोकरी करत होती, त्यामुळे ती म्हणाली की तू काळजी करू नकोस, मी आहे ना इथे.
ते खूप महत्वाचं असतं ना, moral support.
ते that is very important.
हं.
आणि तो पण तो माझ्यासाठी ॲज अन इंडिव्हिज्युअल, तू म्हणालीस तसं की as an individual that was a struggle period for me. आणि तेव्हा परत एकदा एक mohan joshi नावाचं एक एक ॲक्टर, एक मार्गदर्शक मी म्हणेन, जो मार्गदर्शक मार्गदर्शक नाही, तो मित्र आहे माझा खूप चांगला, पण त्याचे जे थॉट्स होते, विचार होते, ते खूप इन्फ्लुएन्स केलं त्यांनी मला. तो म्हणलं की कुठलंही काम आलं तरी आपण नाही म्हणायचं नाही, हो म्हणायचं, चला.
<laughs>
त्याच्यानंतर मग मी डबिंग केलं, त्याच्यानंतर मी बऱ्याच मालिकांचं डबिंग केलं, त्याच्यानंतर मी फिल्म्स करत होतो, मी मालिका करायला लागलो. मी डेली सोप्सना पूर्वी असं मला वाटायचं की नको आपण फिल्म्सच करूया, पण मग मी डेली सोप्ससुद्धा करायला लागलो and I was very happy. मग मी नाटकाचे प्रयोगही करायचो, मी दिवस रात्र एक काम करायचो, इकडे प्रयोग करायचो, पुण्यात जाऊन अवंतिकाचं शूटिंग करायचो, यायचो परत प्रपंचचं शूटिंग आहे, झोकाचं शूटिंग आहे, अशी कित्येक मालिका अशा मी तेव्हा करत होतो आणि त्याच्याबरोबरीने नाटकाचे प्रयोगही करत होतो, ज्याचे माझे साडेसातशे आठशे असे प्रयोग केलेत मी त्या काळात.
हं.
त्या स्ट्रगल पिरियडनंतर. सो त्याच्यानंतरचा काळ माझा खूप, आणि मग मी ठरवलं की आपण you need to keep yourself busy आणि तुमचं तुमचं काम तुम्ही काहीतरी शोधत राहिलं पाहिजे.
बरोबर.
That should be the point, that should be the factor of motivation for you to move on. You cannot just sit and cry or other you know keep thinking about हे असं का झालं, का बरं झालं, असं का होऊ नये. You can do that.